हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि मी करत आहे उंबरठ्यावरती हळदीचे लेपन. हे पहा, असे हळद कालून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गुलाबजल आणि गंगाजल आणि थोडेसे गोमूत्र टाकलेले आहे. हे पहा, अशा प्रकारे मी हळदीचे लेपन करून घेत आहे उंबरठ्यावरती. आज गुरुवार असल्यामुळे उंबरठ्यावरती अशा हळदीचे लेपन करायला लागते. अशा प्रकारे हळदीचे लेपन करायचे आहे आणि नंतर ना मला तसेच पूजेची तयारीही करायची आहे. तर मी पूजेची तयारी कशी केली काय हे पुढे दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पहा पुढे मी कशी पूजेची मांडणी तयारी केलेली आहे तुम्हाला दाखवणार आहे. हळदीचे लेपन करणे उंबरठ्याला जरुरी आहे. का हे पहा, अशा प्रकारचा लाकडी उंबरा हा आपल्या घ घराला असलाच पाहिजे, कारण वरती लाकडाची चौकट असते. तर ही चौकट ही तेव्हाच पूर्ण होते जेव्हा उंबरा हा लाकडी असतो. नाहीतरी काही फ्लॅटमध्ये खाली तसे सिमेंटची किंवा अशी मार्बलची पट्टी असते आणि वरतून चौकट ही लाकडी असते, तर हे तो त्रिकोट होतो, तो चौकट होत नाही. तर हा जेव्हा उंबरा लाकडी येतो तेव्हाच चौकट पूर्ण होते. आणि ह्या मेन दरवाजा हा अशी एकमेव गोष्ट आहे तिथून तेथून निगेटिव्ह पॉझिटिव्ह अशी एनर्जी येत असते. आणि लक्ष्मी ह्याच दरवाजातून आपल्यात प्रवेश करत असते घरामध्ये, तेव्हा हळदीला असे लेपन करणे गरजेचे असते. तुम्हीही असं करत जावा, करत असाल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि मी हे असेच करते. मी काय तुम्ही म्हणचाल तर ही काय रोज करते का, तर नाही, मी रोज करत नाही आहे. मंगळवार, शुक्रवार आणि श गुरुवार असं मेन मेन आणि सण वगैरे काय हे असतात ना तेव्हाच मी असे करत असते हळदीचे लेपन. आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते आपल्या घरामध्ये. तर हे पहा, अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढून झालेली आहे माझी. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार असल्यामुळे तयारी चालू आहे माझी अशी. अशा प्रकारे रांगोळी काढली. तुम्हाला कशी आवडेल अशी काढू शकता आपण. मी हे कमळ काढलेलं आहे आणि अष्टकमळ असे. तर आता मी पुढे पूजेची तयारी पण करणार आहे, तर तुम्हाला दाखवणार आहे मी पुढे.
झालेली आहे माझी रांगोळी वगैरे काढून. पुढे आता पूजेची तयारी करत आहे. तर पहिल्यांदा असे स्वस्तिक काढून घेत आहे मी. फरश आधी गोमूत्र वगैरे टाकून मी आधी जागा स्वच्छ करून घेतली आणि त्याच्यावर स्वस्तिक काढलं आणि हा चौरंग त्याच्यावरती ठेवायचा. चौरंग ठेवून त्याच्यावरती लाल वस्त्र वगैरे अंथरून घ्यायचे.
आपण दर्शन कर बाहेर निकले की देखो एक उजवा हात दरवाजा बंद रहो.
आणि सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कुठलीही पूजा अग्निशिवाय अग्नीच्या साक्षीनेच होत असते. तर पहिल्यांदा दीप प्रज्वलित करून घ्यायचा. दीप प्रज्वलित केल्यानंतर ना अग्नीच्या साक्षीने पूजा करायची. तर पहिल सर्वप्रथम आपले गणपती बाप्पा, तर सर्वप्रथम गणपती बाप्पांची स्थापना करायची. नंतर त्याच बाजूला लक्ष्मीची स्थापना करायची. लक्ष्मीची मूर्ती आणि गणपती बाप्पा एक पान ठेवून त्या पानावरती ठेवून घ्यायचे असे, कारण कुठलेही कार्य गणपती बाप्पाच्या ह्यानेच होते, पूजेनेच होते. कारण सर्वप्रथम हा पूजेचा मान हा गणपती बाप्पालाच दिला जातो. नंतर गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूल कुठलेही आपल्याकडे असेल ते फूल वाहून घ्यायचे. माझ्याकडे जास्वंदीचे आलेले होते सकाळी, तर मी ते वाहून घेतले, अर्पण केले. आणि आता कलश भरून घ्यायचा. कलशामध्ये एक रुपयाचा नाणा, हळदी कुंकू, अक्षत, फूल असं टाकून घ्यायचं आणि त्याच्यावरती खायचे पान आणि त्याच्या कलशावरती असं नारळ ठेवून द्यायचा आणि खाली स्वस्तिक असं काढून घ्यायचं कलशावरती. आणि ह्याला मी आता जे लक्ष्मीला मुकुट आहे असतो तो मुकुट मी आणलेला आहे, तर तो लावून डायरेक्ट मी लावलेलाच दाखवणार आहे, कारण मा मी स्वतःच व्हिडिओ काढते आहे आणि तयारी करते, त्यामुळं मला काही दाखवण्यात आलेले नाही आहे. तर तुम्हाला हे पहा, मी असं दाखवते आहे, डायरेक्ट तयार झालेलेच दाखवते. साडी वगैरे आणलेली होती ती अशी छोटी, ती मी त्याला हे केलेले आहे. आणि असं मंगळसूत्र आणि मुकुट ह्यावेळेस चेंज केला आहे. मागच्या वेळेसचे वस्त्र वेगळे होते, आता वस्त्र थोडे चेंज केले आणि मुकुटही चेंज केलेला आहे मी. तर अशा प्रकारे हे पहा, अशी पूजा करून घेतली. पाच फळ ठेवले, लक्ष्मीचा फोटो पाठीमागे. अशा प्रकारे सिंपल पद्धतीने मी अशी पूजा केलेली आहे. अजून रांगोळी काढायची बाकी आहे, तर मी रांगोळी काढल्यानंतर तुम्हाला हे पहा असे आता रांगोळी वगैरे काढून झाली माझी.
पिनकोड बोल. आधार कार्ड कटा.
सिम्पलच रांगोळी काढलेली आहे, कारण जॉबवरती जाऊन येऊन हे तयारी करायला थोडं गडबड होते, घाई होते, त्यामुळे साधीच रांगोळी काढलेली आहे मी. पहा, अशा प्रकारे पूजा झालेली आहे. आता प्रसादही बनवून घेतला मी, तसंच प्रसादाचं काही दाखवलेलं नाही आहे, प्रसाद बनवलेला आहे. आणि आता मी कथा वगैरे वाचणार आहे महालक्ष्मीची. अगरबत्ती धूप वगैरे लावल्यानंतर एकदम मन प्रसन्न वाटते, खूप छान वाटते मन.